मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर नजीक राज्य कर्मचारी वसाहतीत दागिन्यांना पॉलिश करून देण्याच्या बहाण्याने भर दिवसात चोरी. आज शुक्रवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. अशोकनगरच्या राज्य कर्मचारी वसाहतीतील प्लॉट नंबर 7 येथे श्री नितीन गोयल व त्यांचे कुटुंबीय राहतात. आज शुक्रवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास सुटाबुटातले सुशिक्षित दोन तरुण मोटरसायकलने आले आणि गोयल यांच्या घरात गेले.
ते जेव्हा भांडे बिंडे घासल्यानंतर आहे ना, दोन दगड होते काहीतरी.
पायातलं काढा म्हणे तुमचं, हे 2 मिनिट एक उजळून देतो म्हणे. अरे मला समजलंच नाही काय बेटा काय.
ते दोन दगड होते काहीतरी काळे आणि हळदीच्या ह्याच्यात टाकलं होते आणि त्याच्यानंतर मला आठवत नाही म्हणे, काही कळलंच नाही म्हणे मला.
मला कळलंच नाही. ते हळद आणली, त्या हळदीच्या पाण्यामध्ये त्यांनी का ते दगड फिरवला, मला समजलंच नाही काय.
काढून घेतलं, ठेवून
आणि ही पहिली घटना आहे मला जिंदगी.
पण काय नाही ते मग त्यांनी ते दाखवलं नाही, काहीच नाही केलं. केल्यावर ते केलं का?
डब्यात टाकलं ना यांना म्हणे ते हे करा.
डबा चेंज करून टाकला ना तो.
हो का?
डब्यात दागिने टाकण्याचं नाटक केलं बा थोडक्यात. यावेळी मातोश्री पूजा करत होत्या. मातोश्री दर्शना गोयल यांना तुमचे दागिने पॉलिश करून देतो असे या चोरट्यांनी सांगितले. दर्शना गोयल यांच्याशी गप्पा मारत दागिने डब्यात ठेवून त्यात पाणी टाकून व गॅसवर उकळत ठेवू असे सांगत असा बहाणा करत हातचलाखी केली आणि सुमारे 3.5 ते 4 तोळे सोन्याचे दागिने या चोरट्यांनी चोरून नेले.
त्याचा घेऊन हा घेऊन टाका तुम्ही, एवढं घेऊन टाकू म्हणजे हा क्लिअर दिसतो ना, हा पाहत गेलाय. आता हे दोघं जण तिथं घुसले समोर, तो पण तिकडून येऊन तिकडेच गेलेला आहे. तेव्हा तेव्हा तिथं तिथं घुसले तो पहिले. आता तिथं खूप वेळ आहे ते, तिथं जवळजवळ 15-20 मिनिटं त्यांनी ते पॉलिश बिलिश करून दिलं, काय दिलं. आता त्याच्याशी बोलेल तिथं गेला तो आतमध्ये. आता ते दोघं तिथं आतमध्ये गेलेले आहे बरं का.
या यांच्याशी बोलू राहिला पाहतो.
हे तेच बाबा आहे जे जाताना त्याच्याशी त्या बाबांनी त्याला हटकलं होतं, गेला ते उकळायला आणि ते उकळेपर्यंत त्यांना कळलंच नाही ना.
ते बाबा आहे ना, त्यांच्याशीच बोलू राहिला.
जेव्हा त्यांनी उकळल्यावर तो डबा खोलला, अरे इथे दागिनेच नाही, म्हणून ते बाहेर आले. आबा आता याने इथं आला, इथून त्यांनी ती गाडी काढली. आता इथून त्या गाडीवर तो बसला, चालू केली आणि मग तो बाहेर मागचा पळत येईल.
आता तो पण येईल.
तो पण तेव्हा तो आला बा तिकडून आला.
तो आला तो निघाला बाबा.
मग त्या मम्मीजी तेव्हा त्या मध्ये गेलेल्या आहे डबा रेकॉर्डिंग.
तेव्हा इथून एकदम रिलॅक्स मध्ये आला आणि नंतर इथं आंब्याच्या झाडाजवळ तेव्हा तिथून पुढे पळाला तो.
हा, इथून पळाला. इथून पळाला.
आंब्याच्या झाडापासून पुढे पळाला.
इथून पळाला आणि इथून तो गाडीवर बसला डायरेक्ट. या गाडीवरून ते दोघं जण गायब सरळ.
या चोरट्यांपैकी एक जण बाहेर उभा होता. त्यांनी त्यांची मोटरसायकल सुदर्शन गलांडे व प्रमोद गलांडे यांच्या घरासमोर लावली होती. साधारणतः 3.5-4 तोळे सोन्याचे दागिने या दोन चोरट्यांनी हातचलाखीने लंपास केले व मोटरसायकलने पळ काढला.
याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला कळविताच पोलिसही घटनास्थळी आले. या चोरट्यांचे चित्रण श्री प्रमोद व सुदर्शन गलांडे यांच्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहे. पुढील तपास सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. विशेष म्हणजे आजूबाजूला रहिवासी असताना रस्त्याने तुरळक होईना लोक ये जा करत असताना या चोरट्यांनी धाडस करून सोन्याच्या दागिन्यांवर पॉलिश करण्याच्या बहाण्याने डल्ला मारला. हे विषय सोबतच्या छायाचित्रातील चोरटे कोणाला आढळल्यास सातपूर पोलीस स्टेशन दूरध्वनी क्रमांक 02553 2305237 या क्रमांकावर संपर्क साधावा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.